ओम. श्रोते नमस्कार. ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमहा. आज आपण सोहम जपाची सांप्रदायिक पद्धती हा मृणालिनी जोशी यांच्या लेखातील पुढचा भाग ऐकणार आहोत. सोहम जपाची सांप्रदायिक पद्धती. दररोज सकाळी तोंड धुतल्यावर किंवा स्नान केल्यावर सोयीप्रमाणे देवघरात देवापुढे, तसबिरीपुढे अगर पोथीपुढे आसनावर बसून एक प्रथम ब्रह्मानंदापासून ते सदाशिवपर्यंत गुरुपरंपरेचे सहा श्लोक म्हणावेत. नंतर दोन ओम तत्वम श्री तत्वम सोहम सहा या मंत्राचा तीन वेळा उच्चार करावा. मंत्र तीन वेळा म्हणताना त्याचा भाव लक्षात घ्यावा. तो भाव असा: ओम परमात्मा, तत्वम म्हणजे सत्यवस्तू, सहा म्हणजे तो म्हणजे परमात्मा आणि अहम म्हणजे मी. ओम तत्वम म्हणजे परमात्मा हीच सत्यवस्तू आहे. सोहम म्हणजे तो परमात्मा मी आहे. अर्थात परमात्म स्वरूप हेच माझे मूळचे रूप आहे. सहा म्हणजे तो परमात्माच आहे. एकूण असा भाव परमात्मा हीच सत्यवस्तू आहे आणि तेच माझे मूळचे रूप आहे. एक परमात्माच सर्वत्र आहे, त्याखेरीज मी म्हणून वेगळा कोणी नाहीच. तीन वेळा मंत्र उच्चारताना वरील भाव लक्षात आणावा आणि नंतर घटका अर्धघटका गुरुपदिष्ट मार्गे सोहम भजन करावे. चार. नाभीपासून ब्रह्मरंध्रापर्यंत वायू वर जात असता सो असा ध्वनी येतो आणि ब्रह्मरंध्रापासून नाभीपर्यंत वायू खाली येत असता हम असा ध्वनी होतो. हा ध्वनी, हा जप सहजच होत असतो, तिकडे फक्त अवधान असावे. पाच. ध्वनी आपला आपणाला ऐकू येईल किंवा कळेल इतका हळू असावा. पुढे पुढे नुसते अनुसंधान असले म्हणजे पुरे.
हे अनुसंधान दिवसभरात जितके ठेवता येईल तितके ठेवावे. हाच अभ्यास. मृणाल मार्गदर्शिकेचा पहिला भाग संपूर्णतः वैयक्तिक असल्यामुळे तो श्री स्वामींनी स्वामी म्हणे या पुस्तकात दिला नाही. तो भाग पुढील प्रमाणे आहे. भाग पहिला. एक. भावना आणि विवेकबुद्धी यांचा समन्वय साधावा. दोन. हळवे मन विवेकाने आवरावे. तीन. वैराग्याला विवेकाची जोड असावी, द्यावी. कळते पण वळत नाही अशा वेळी परमेश्वराची करुणा भाकावी. पाच. आत्मानंदासाठी ज्ञानेश्वरीचे अध्ययन करावे. सहा. अध्ययनासाठी घेतलेल्या अध्यायाचे प्रथम संपूर्ण वाचन करावे. पाठभेद, टिपा, शब्दार्थ इत्यादीसाठी ज्ञानेश्वरांची कुंटे ज्ञानेश्वरीची कुंटे प्रत उपयोगात आणावी. आठ. प्रत्येक ओवीचं चिंतन करून भावार्थ स्वतःच ध्यानी आणावा. नऊ. जरूर तेव्हा सोनोपंत दांडेकरांच्या प्रतीचा सार्थ ज्ञानेश्वरी साखरेपती प्रतीचा किंवा अभंग ज्ञानेश्वरीचा उपयोग करावा. दहा. अध्यायाचे वाचन इत्यादी पूर्ण झाल्यावर त्यातील आवडलेल्या निवडक ओव्यांपैकी दहा पाच ओव्या तरी मुखोद्गत कराव्यात. अकरा. पाठभेद, चर्चा, कालनिर्णय इत्यादी विषय पंडितांकरिता संशोधनाकरिता राखून ठेवावेत. त्याचाही उपयोग आहेच, तथापि तिकडे अधिक लक्ष पुरवू नये. बारा. हठयोग प्रक्रियेचे मार्गदर्शन सांप्रत दुर्मिळ आहे. तेरा. बुद्धीला आकलन होईल तेवढाच भाग समजावून घ्यावा. चौदा. आत्मदर्शनासाठी हठयोग साधन केलेच पाहिजे असे नाही. पंधरा. पाठी योगाचेनी बळे अधिक काही मिळे ऐसे नाही आगळे कष्टची तया. सोळा. आत्मदर्शनात सर्वच साधने सफल होतात. सतरा. ज्ञानेश्वरीच्या अध्ययनाला दोन वर्ष अपुरी होतील, पुढेही अध्ययन चालू ठेवावे. अठरा. अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी या ग्रंथांचाही अभ्यास करावा. एकोणीस. परिपाठाचेही पठण व्हावे. ज्ञानदेवांचे इतर अभंगही एकदा नजरेखाली घालावेत. वीस.
एकनाथी भागवत, दासबोध, तुकोबाचे अभंग इत्यादी संत वाङ्मयांचेही परिशीलन करावे. एकवीस. ते हरिभक्त परायण पांगारकर, डॉक्टर शम दा पेंडसे, डॉक्टर वाळिंबे, डॉक्टर प्र न जोशी इत्यादी पंडितांचा आणि भाविकांचा ज्ञानेश्वरीतील तत्वज्ञानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन शक्यतो समजावून घ्यावा. बावीस. सवडीने ज्ञानेश्वरीचे अनेक सप्ताह करावेत, पारायणे करावीत. पारायण म्हणजे तीन दिवसात वाचन. तेवीस. शेकडोव्या मुखोद्गत कराव्यात, व्हाव्यात. चोवीस. स्थितप्रज्ञाची लक्षणे, योग्याची लक्षणे, भक्त लक्षणे, ज्ञान लक्षणे आणि त्रिगुणितात त्रिगुणी त्रिगुणातीताची लक्षणे आदर्श म्हणून सदैव दृष्टीपुढे असावीत. पंचवीस. ज्ञानेश्वरी चिंतनात चित्त रमू लागले, रंगून जाऊ लागले, रस चाखू लागले म्हणजे सेवितो हा रस वाटिता वाटितो आणि का, सेवितो हा रस वाटितो आणि का असे म्हणून ज्ञानेश्वरीवर खुशाल आनंदाचे भरात उत्स्फूर्त प्रवचने करावीत, व्हावीत. सव्वीस. प्रथम गीतेतील संस्कृत श्लोकांचा सरळ मराठी अर्थ वाचावा. नंतर अध्ययनासाठी घेतलेल्या ज्ञानेश्वरीतील अध्यायाचे संपूर्ण वाचन करावे. या ठिकाणी हा भाग पहिला पूर्ण होतो आहे आणि इथे आजचा आपला वाचन भागही पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरि ओम तत्सत.